आज आपण एका ऊस लागवडीची नवीन पद्धत, मराठवाड्यासाठी नवीन पद्धत, त्याची माहिती घेणार आहोत. ही जी पद्धत आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कॉमन आहे, म्हणजे बहुतेक शेतकरी खरीपामध्ये सोयाबीन घेतात आणि ते बेडवर घेतात आणि सोयाबीन काढणी झाल्यानंतर तिथं मधल्या सरीमध्ये ऊसाची लागवड करतात आणि त्यांना चांगलं ऊसाचं उत्पादन येतं. फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये फरक एवढाच आहे की तिकडं पाण्याची उपलब्धता शाश्वत आहे, त्यामुळे ते आडसाली ऊस घेतात. परंतु मराठवाड्यामध्ये शाश्वत पाण्याची सोय नसल्यामुळं इथं बारमाही ऊसाची लागवड केली जाते, म्हणजे बारा महिन्याचा ऊस. आणि पश्चिम महाराष्ट्रासारखीच सोयाबीन नंतर ऊसाची लागवड करण्याचा प्रयोग जो आहे तो या शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि त्याचे जे रिझल्ट आहेत ते खूप चांगले आहेत. त्यांचं गेल्या वर्षी ऊस लागवड केल्यानंतर पहिला जो ऊस त्यांचा निघाला तो ब्याण्णव टन एकरी निघालेला आहे आणि खोडव्याचा सुद्धा त्यांना बा तिसऱ्या खोडव्याचा सुद्धा बावन्न टनापर्यंत उतारा मिळालेला आहे ऊसाचा एकरी. तर ही सोयाबीननंतर ऊसाची लागवड करण्याची एक जी नवीन पद्धत आहे आपल्यासाठी, ती कशी केली जाते याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्याकडे अशा पद्धतीची ऊस लागवड पाहायला मिळत नाही, तर ही नवीन पद्धतीची ऊस लागवड दिसली मला. तर थोडक्यात माहिती सांगा बरं, काय केलं तुम्ही ते?
आता सर हे जे <clears throat> तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये काय केलं, आम्ही पाच फुटाची सरी मे मध्ये काढून ठेवली.
हां,
कारण याच्या मागचं असं आहे की भविष्यात पाऊस झाला किंवा मांजरा धरण भरलं तर आपल्याला ऊस लावायचा आहे, ह्या प्लॅनिंगनं आम्ही पाच फुटाची सरी मे मध्ये काढून ठेवली.
हं, हं,
आणि त्यानंतर जून मध्ये पाऊस झाल्यानंतर बेडवरती दोन काकऱ्या सोयाबीन घेतलं.
हां, बरं.
हे सोयाबीन पेरणी टेक टोकन करण्या मशीननं घेतलं पेरून, टोकनच्या मशीननं पेरून घेतलं.
टोकनच्या मशीन कोणती व्हरायटी ही?
हे सातशे त्रेपन्न व्हरायटी आहे, केडीएस सातशे त्रेपन्न व्हरायटी आहे.
के डी एस सातशे त्रेपन्न. बरं. सोयाबीन आणखी काढलं नाही लगेच तुम्ही ऊसाची लागवड करायला लागली.
हा, साधारणतः आता धरण भरून एक चार पाच दिवस झाले आणि लागवड करायची ही शंभर टक्के.
हां हां
जसं की बघा ड्रीप वगैरे सगळं हातरून ठेवलेलं आहे.
हां हां
तर याच्यामध्ये काय केलं, पॉवर टिलर जे आहे छोटा साडेतीन एच पीचा, त्याच्या साहाय्यानं जी मधली थोडं टणक झालेली माती आहे ते सरीमधली, तर ते पहिलं काय केलं, बायाच्या साहाय्यानं सोयाबीन थोडंसं हातानं दाबून घेतलं इकडे इकडं, आणि त्या त्यामध्ये पॉवर टिलरनं साडेतीन एच पीच्या पॉवर टिलरनं ह्याच्यात रोटर मारला, रोटरी केलं याला उभं असतानाच.
हां हां सरी बदली, हां, दाबून घेतलं. हां हां म्हणजे सोयाबीन सोयाबीन उभं असतानाच. बरं,
मग रोटर केला असताना साधारणतः चार पाच इंचाची माती मोकळी झाली, म्हणजे त्याच्यामध्ये दोन डोळ्याची कांडी पाणी सोडून व्यवस्थित बसते.
ओके, बरं,
अशा पद्धतीनं दोन डोळ्याची कांडी काढून बेणी प्रक्रिया करून बेसल डोस टाकून आणि ते डोळा दोन्ही बाजूला साईडला यावा अशी ह्याच्यात लागण केलेली आहे.
हां,
तर ते लागण करून साधारणतः आठ दिवस झाले.
हां.
तर आठ दिवसामध्ये कुठल्या तरी ठिकाणी असा डोळा दिसायला लागला आलेला.
बरं, आजची तारीख आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे म्हणजे गणेश गणेश चतुर्थीला यांची लागवड ऊसाची झालेली.
हो, चोवीस सप्टेंबर गणेश चतुर्थी दिवशी लागवड केली. हो,
आता हे किती एकरवर प्रयोग आहे हा?
हा सहा एकरवरती प्रयोग आहे.
ओके. ही जी पद्धत आहे लागवडीची ही याच्यामध्ये फायदा काय आहे आणि ही कधीपासून करताय?
हो, हे मी साधारणतः तीन तीन चार वर्षापासून करतो, परंतु काय कालांतरानं धरण भरलं नाही, पाऊस कमी झाला, मग परत हे बेड काय करावं लागले, रोटर करावं लागले आणि हरभरा पीक घ्यावं लागलं.
बर. हां. बर.
परंतु दोन वर्षाखाली परत धरण भरलं.
हां.
धरण भरल्यानंतर ही अशीच पद्धत टोकन वगैरे बेडवरती केली होती. गेल्या वर्षी माझा नवीन ऊस जेव्हा गेला कारखान्याला, त्या वर्षी एकरी मला ब्याण्णव टनाचा आवरेज झालं.
हां. बर.
आणि त्याच्यापासूनचा खोडवा जो पाचट मध्ये आच्छादन करून, जे की पाचट नाही फुगता ते पाचट दोन वेळेस कुट्टी करून ते मधीच ठेवून परत तो ऊस खोडव्यामध्ये कारखान्याला गेला.
हां. कुजवलं कुजवलं हां.
हेक्टरी एकशे चौसष्ट टन तो ऊस निघाला. पाच एकर मधून जवळपास चारशे सोळा टन ऊस कारखान्याला गेला माझा.
बापरे.
आणि तिसऱ्यांदा खोडवा त्याचाच घेतला पाचट तशीच ठेवून, तर त्याचा जवळपास बावन्न टनाचं यील्ड मला एकरी आलं.
हं. बर.
तर ती पद्धत योग्य वाटली म्हणून यावर्षी तसंच पद्धतीने ही जवळपास बारा एकरवर क्षेत्र केलेलं आहे.
हां.
तर आता तुरुत जसं हे तुम्हाला दाखवलं तसं सहा एकरचं क्षेत्र पूर्ण रिकामं झालेलं आहे. त्याच्यात रोटर मारून सहा एकरमध्ये लागवड झालेली आणि पुढच्या क्षेत्रावरती काम चालू आहे.
ही तुम्ही सरीमध्ये लागवड केलेली.
हो,
आता हे बेडचं काय करणार?
ही बेड आता काय करणार, बाळ बांधणी आणि मोठ्या भरणीमध्ये हे जे तुमचं बायोकम्पोस्ट किंवा तुमचं नत्र स्फुर स्थिर कर करून होणारे जे गाठी आहेत, हे गाठी पूर्ण त्या ऊसाला मिळून जाते.
हां. हां. सोयाबीनच्या मुळाच्या गाठी, मुळावर गाठी असतात, त्या गाठीमध्ये रायझोबियम नावाचा जीवाणू असतो आणि तो हवेमधला असला नत्र जो आहे तो जमिनीमध्ये स्थिर करतो, म्हणजे त्या गाठीमध्ये साठवतो. म्हणजे आपल्या युरियामध्ये जो नत्र असतो तोच नत्र असतो तो, आणि त्या सोयाबीन त्या गाठीमधला जो नत्र आहे, म्हणजे उभं पीक असताना सोयाबीनला पण त्याचा पुरवठा होतो, परंतु जो शिल्लक राहतो तो तसाच जमिनीमध्ये राहतो आणि तो त्याचा फायदा ऊसाला होतो, असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
बरं. अशा पद्धतीची जी शेती आहे सोयाबीन उभं असतानाच लगे ऊसाची लागवड करण्याची, अशी तुमच्या या भागातील कोणी शेतकरी करतात का?
आहेत ना, एक दोन आहेत.
आहेत एक दोन आहेत, म्हणजे सगळे करत नाहीत.
हा, जास्त नाही.
या पद्धतीने सोयाबीन नंतर लगेच ऊस घेतला, त्यामध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन आलं, तर बाजूला जिथं सोयाबीन नंतर म्हणजे अशा पद्धतीने ऊस घेतला घेतला जात नाही, त्या दोन्हीमधला उत्पन्नामधला काय फरक आहे?
नाही, आता काय झालं यावर्षी समजा सोयाबीन थोडंसं लवकर निघालंय, सहाशे बारा सारखी व्हरायटी, ते थोडंसं दहा दिवसांना त्रेपन्न पेक्षा लवकर येते, पण ते सुद्धा क्षेत्र रिकामं झालेलं आहे.
हां. हां. बर. हां.
त्याच्यामध्ये सुद्धा लागवड आहे, ह्या सप्टेंबरमध्ये लागवड होत असल्यामुळं जी की जवळपास तेरा चौदा चौदा महिने ऊसाला मिळणार आहेत वाढीसाठी.
हां. बर.
तर त्याचा इफेक्ट जो आहे म्हणजे या वर्षीचा जवळपास एक महिन्याचा पावसाळा, हे दहा पंधरा दिवसाचा पावसाळा आणि पुढल्या वर्षीचा पावसाळा, असं दोन पावसाळी मिळत असल्यामुळं ऑटोमॅटिक नैसर्गिक ऊसाची वाढ चांगली होणार आहे आणि त्याच्यामुळं ऊसाचं उत्पन्न चांगलं मिळणार आहे.
हां. हां. दोन पावसाळे. बर. नाही, साधारणतः आपल्याकडे ऊसाची लागवड कधी होती?
ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत होते, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर हा पूर्व हंगामी,
मग त्याला किती पावसाळे मिळतात आणि ह्याला दोन मिळतात?
त्याला एकच पावसाळा मिळतो. आता ह्याला दोन मिळतात, म्हणजे हा असं परतीचा जो पाऊस आहे ह्या आठ दहा दिवसाचा तो मिळणार आहे.
परतीचा पाऊस हा तो एक. हा, म्हणजे जिथं पाऊस पडतो तिथं ऊसाची वाढ चांगली होते असा आपला शेतकऱ्याचा अनुभव आहे.
हो हो हो
कारण हवेतला जो नत्र आहे तो त्या नत्र त्याला मिळतो.
हो.
हां
आणि हा आणि आपण जे पश्चिम महाराष्ट्रात शंभर टन किंवा शंभरच्या वरचे जे मग आपण म्हणतो तर ते पूर्ण अडचणीमध्ये आहेत.
हां आठ मध्ये येते.
हे काय पूर्व हंगामामधले नाही. त्या नोव्हेंबरच्या लागवडीमध्ये आणि सप्टेंबरच्या लागवडीमध्ये सा-, साधारणतः दीड महिन्याचा फरक आहे.
बर.
दीड महिना हे लागवड आहे.
हां हां
आता तुम्हाला दाखवलं मी आठ दिवसात ऊस उगवलाय, तर ह्याला जी दीड महिन्याचा कालावधी सर मिळाला तो हो उगवून आला आणि दीड महिन्याचा त्याचा जो फुटवा आहे ती फुटव्याची संख्या नोव्हेंबरला लागणी केलेल्या ऊसापेक्षा जास्त मिळणार.
हां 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 हां
म्हणजे ती संख्या जे आपल्याला एकरी आपण साडेचार हजार संख्या घोकतो की एकरी साडेचार हजार ऊसाची संख्या असावी, त्याचं दीड दीड किलो ते दोन किलो वजन असावं, अ-, अशा उद्दिष्टानं जे शंभर टन आपण घोकतो तर ही पद्धत आहे.
हां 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 बरं बरं
नोव्हेंबर लागण केलेल्या ऊसामध्ये तिथून उगवण होणार, थंडी चालू झाल्यानंतर फुटवा मिळणार नाही, ते वेळ जाणार.
बरं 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 बरं
ह्याच्यामध्ये काय होणार, म-, ऊस उगवून येणार, त्याला फुटवा चालू होणार आणि वाढ चालू होणार.
हां
म्हणजे दीड ते दीड महिन्याचा कालावधी याला जास्तीचा मिळणार, हा साहजिकच जास्त मिळणार.
बरं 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 आणि त्यामुळे त्याची उत्पादकता जास्त मिळते.
हो
आणि पुन्हा ह्या सोयाबीनचा बेवळ होत असेल ना चांगला. हा जो तुमचा प्रयोग आहे तो काही शेतकरी पाहतात येऊन?
हा बेवड हो पाहतात ना, हो बरेच जणांनी पाहिलं, ये-, येऊन पाहिलंय.
हां हां
आणि बरेच जणांनी आता हे नवीन पद्धतीने ज्यांनी बेड केलेले आहेत पण त्यांना ते बळीराम नांगर मारायचा हे, आणि त्याच्यामध्ये काय होते थोडंसं ढेकळं निघतात.
हां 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 हां
आणि दुसरं एक अजून असं आहे की त्याच्यामुळं काय होते, कांडी खाली जाते, त्या बळी नांगराच्या खोल जाते आणि खोल गेल्यानंतर जर सतत पाऊस जर राहिला तर त्याच्यातला ओलावा निचरा होत नाही जमिनीचा, म्हणून त्याला उगवण्याला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा तुटाळ हा आपण म्हणू शकतो होऊ शकते.
हो खोल खोल जाते. हां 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 हां
तर ते गॅप गॅप फिलिंग नंतर करावं लागते. तसं ह्याच्यामध्ये काय झालं, दोन तीन इंचाची माती कांडीवर असल्यामुळं लगेच पॉवर टिलरने आणि ते
पॉवर टिलरने हो, म्हणजे तुम्ही बळीराम नांगर न वापरता पॉवर टिलर वापरावा, म्हणजे वरवरच थोडं जेवढे कांडी दबाय पुरता रिकामी केली की ते होऊन जाते.
हा पॉवर टिलर वापरला, हा तेवढीच माती फक्त रिकामी केली. बस.
खर्चामध्ये काय फरक येतो का काही?
साधारणतः एकरी याचा खर्च एक लिटर पेट्रोल लागलं, साधारणतः एक शंभर ते सव्वाशे रुपये आणि एक मजूर.
हां हां
एकरी आम्ही जवळपास दीड एकर पर्यंत एकरी रोटर करण्यामध्ये गेलो, दीड एकर एकरी दररोज झालं.
झालं.
हो.
आणि ऊस कोणता आहे तुमचा हा?
आता हा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे,
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. आणि कुठल्या कारखान्याला जातो?
हा नॅचरल शुगरला जातो, रांजणी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
नॅचरल शुगर रांजणी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बियाणे प्रक्रिया ते बावीस टीन आणि क्लोरोची हे बियाणे प्रक्रिया करून दोन डोळ्यावरची कांडी साधारणतः चार चार इंचावरती ठेवून ते दाबून घेतली आणि ऊस उगून आल्यानंतर साधारणतः त्याचा तो बेसल डोस तर जमिनीत झालेलाच आहे.
हां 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 बेसल डोस काय टाकता तसा?
एक महिन्याच्या नंतर बेसल डोसमध्ये आता आता आपण दहा सव्वीस सव्वीस दोन गोणे आणि पोटॅश एक गोणी आणि मायक्रोन्यूट्रनचे दहा किलो अशा पद्धतीनं बेसल डोस टाकून लागवड केलेली आहे.
हं. बर बर
ते उगवण झाल्यानंतर साधारणतः एक पंचवीस ते वीस दिवसानं परत मग ते तुमचा युरियाचा एक डोस करतो, साधारणतः पन्नास किलो युरिया एकरी आणि दहा सव्वीस सव्वीस परत दोन गोण्या आणि पोटॅश एक गोणी अशा पद्धतीनं दुसरा डोस टाकतो आणि साधारणतः एक तीस ते पस्तीस दिवसानं बाळबांधणी करतो.
हां बर हां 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 बर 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 हां
हे जी बेड आहे ते त्या पॉवर टिलरच्या साहाय्यानंच थोडंसं बारीक केलं की ऑटोमॅटिक ते ऊसाला माती लागते थोडीशी, हा म्हणजे फुटव्याला जी थोडंसं ब-, बळ यायला.
हां ऊसाला माती लागते त्यामध्ये. हां बरोबर, पडत नाही पण ऊस.
हा आता आपण जे ऊस लागवड केली तर पाट पाण्यावरती ऊस लागवड करून घेतली.
बरोबर.
माझ्याकडे दोन हजार बारा पासून ऑटोमायझेशन आहे, तर पूर्ण हा ऊस आता ठिबकवरतीच राहणार आहे.
हां हां
म्हणजे जे की आपण पहिलं पाणी म्हणतो लावणी झाल्यानंतर आंबवणी हा विषय असतो, तो आंबवणी हा म्हणजे तिथून पुढे आता ड्रिपनंच पाणी चालणार सगळं, पाट पाणी.
म्हणजे लागवडीपुरतं फक्त पाटपाणी आणि त्यानंतरचे पाणी ड्रिपने.
हा, बाकी फर्टिलायझर वगैरे सगळे ड्रीप मधून जातील.
हां,
जी काय बाळबांधणीचा डोसा असेल, मोठ्या भरणीचा डोसा असेल, तो फक्त जमिनीआड मातीआड होणार, पूर्ण जमिनीवरती फेकून कुठलाही खत दिलं जाणार.
बरं. आणि याला काय वसंत ऊर्जा वगैरे जी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं आहे त्याची फवारणी करता का तुम्ही?
हो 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 वस वसंत ऊर्जा मल्टी मायक्रोन्युट्रंट आहे.
फवारणी करता
आता त्याच्यात एक आळवणी घ्यायची आहे, मल्टी मायक्रोन्युट्रंट आणि वसंत ऊर्जा आणि त्याचं ह्युमिक जे आहे, तर हे आता उगवून झाल्यानंतर एक आठ ते दहा दिवसानं ते ड्रेचिंग करायचे फवाराच्या साहाय्याने किंवा ड्रीप आहे हातरलेला, तर ड्रीपच्या साहाय्याने एकरी एक लिटर प्रमाणे करायचे.
आहे त्यांचं वसंताचं. हां हां, ह्युमिक ह्युमिक आहे त्यांचं. हां, ओके. हं. तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट जी मांजरीची आहे म्हणजे पुण्यामधली, त्यांचे अनेक चांगले उत्पादन आहेत आणि ते फार स्वस्त आहेत. मल्टी मायक्रोन्युट्रिएंट एक खत आहे तेच तयार करतात. नंतर दुसरं चांगलं त्यांनी वसंत ऊर्जा ते पण तेच तयार करतात. आणि आणखी काय सांगितलं ह्युमिक ॲसिड पण तेच हे तर ते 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 त्याचे ड्रेंचिंग करतात आणि त्याची उपलब्धता इथंच साखर कारखाना रांजणीचा जो नॅचरल शुगर्स आहे तिथं ते उपलब्ध आहे.
ह्युमिक ॲसिड हुमणी वगैरे लागू नये म्हणून ते पण त्यांचे
वसंत ऊर्जा मी सांगितलं तुमच्या वाढीच्या कालामध्ये दोन चार वेळेस जरी तुम्ही फवारलं ते पिकावर किंवा ड्रेंचिंग केली, ड्रेंचिंग करा किंवा फवारा, पानाची साईज वाढते, हिरवेपणा वाढतो, पान मोठं जाऊ होतं, मोठं झालं की शुगर काड्यामध्ये उतरते जास्त मोठ्या प्रमाणात आणि टनेज वाढते. तो ऊस उभा आहे, त्यांनी त्या वसंत ऊर्जा तिथं त्यांना त्या खोडव्याला सुद्धा त्यांनी फवारलेलं, ड्रोनच्या सहाय्याने फवारलेलं आहे.
ड्रोन ड्रोनच्या साहाय्याने फवारणी केली आहे. हा, सिक्स बे वसंत ऊर्जा आणि मल्टी मायक्रोन्यूटन आणि तेरा चाळीस तेरा एक महिन्याखाली त्याची फवारणी केलेली आहे.
हां, बरं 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 बरं, हां
आणि सहज तुम्ही असं बघू शकतात तर बा तो प्लॉट नाही फवारलेला आणि हा प्लॉट फवारलेला.
हां हां. आता झूम करतो मी.
आणि
आता बघा ह्याचा इथं मारलेलं आहे त्यांनी वसंत ऊर्जा वगैरे मायक्रोन्युट्रिएंट सिक्स बी ए, तर त्याची वाढ बघा, हिरवेपणा बघा. आणि आता त्याच्या बाजूलाच एक प्लॉट आहे बघा तुम्ही, थोडा पिवळसर दिसतोय, त्याची उंची पण कमी आहे. झूम केल्यावर तुम्हाला लक्षात येईल हे. तर एवढा फरक म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या प्रॉडक्टचा आहे. तुमच्याकडे काय उमनी उन्नी वगैरे होते का? नाही.
नाही नाही नाही
तर ती उन्नी जर होत असेल तर त्याच्यामध्ये बी व्ही एम आणि ई पी एन असे दोन प्रकारचे जैविक त्यांच्याकडे औषधं तयार आहेत.
हो नाही, ते घेणारच आहे मी त्याच्यात, असू नाही तर नसू.
बी व्ही एम म्हणजे बिव्हेरिया, टिसिलियम आणि मेटारिझम हे तीन घटक असलेले जैविक आहे. ते सुरुवातीला तुम्हाला त्याची ड्रेंचिंग करायची, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जी उन्नी ती येणार नाही. पुढं नंतर दोन तीन महिन्यांनी जर आलीच, जी येऊ शकेल असं वाटलं तर त्यावेळेस तुम्ही तर ते ई पी एन जे आहे ते ई पी एन नंतर टाकायचं आणि दुरीचा खर्च हजार बाराशेच्या वर येत नाही. तुमच्या ऊसामध्ये उन्नी येणारच नाही ही दो दोन जर प्रॉडक्ट वापरले तर.